शंकरपाळी म्हटले की तोंडात टाकताच विरघळ विरघळणाऱ्या आणि भरपूर लेअर्स असणाऱ्या हव्यात, पण बऱ्याचदा त्यांना लेअर सुटत नाहीत किंवा तेलकट होतात. पण आज आपण जे प्रमाण पाहणार आहोत की ज्यामुळे शं या शंकरपाळ्यांना भरपूर पदर सुटतात आणि आतून खुसखुशीत अगदी बिस्किटासारख्या होतात. ह्यामध्ये आपण काही सोडा वगैरे काहीच वापरलेला नाही, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, मी सोनल, Sonal Home Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आपण प्रमाण बघा बघून घेऊयात काय काय घेतलेलं आहे ते. इथे मी चार कप मैदा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि सव्वा कप मी साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप मी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे. आणि इथे मी सव्वा कप पाणी घेतलेलं आहे. आता आपण पाण्यामध्ये साखर विरघळून घेणार आहोत, त्यामुळे सा साखरेची पिठी करण्याची गरज नाही. गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवला होता, त्यामध्ये पाणी ए सव्वा कप मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि सव्वा कप मी साखर घातलेली आहे. आता हे विरघळून घेणार आहोत आपण आणि थंड करायला घे ठेवून देणार आहोत. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आता इथे मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे. पूर्ण कडकडीत असं मोहन तयार करून घेऊयात ह्याचं. छान असं त्याला धूर निघेपर्यंत असं गरम करून घेऊयात. आता इथे मी परातीमध्ये पीठ का काढून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार, एक पिंच म्हणाल तर. आणि आता आपलं मोहन तयार झालेलं आहे, हे पिठामध्ये घालून घेऊयात. हाताने हलवायचं नाही, नाहीतर हाताला भाज हात भाजला जातो, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हाताने पूर्ण मिक्स करून घेऊयात सर्व पीठ. अशा पद्धतीने ह्याच्या गाठी सगळ्या फोडून घेऊयात. छान असं सुटसुटीत सुट्टं होईल असं, मोकळं होईल असं पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हाताच्या साहाय्याने आपण पीठ सगळं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून पिठाला सगळं तूप लागलं जाईल आणि पीठ असं मोकळं मोकळं होईल आणि छान असं खुसखुशीत पीठ लागेल असं याचं मुटका करून बघायचा. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घेऊयात. साखरेचं पाणी केलेलं आहे मी, तुम्ही दूध वापरलं तरी चालेल. दूध वापरताना थोडं जास्त वापरावं लागतं कारण दूध थंड घट्ट असतं. इथे मी पाणी वापरलेलं आहे सव्वा कप. जर तुम्हाला दूध वापरायचं असेल तर दीड कप दूध वापरलं तरी चालेल. आता हे थोडं थोडं करून पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि मऊ असं पीठ तयार करून घेऊयात. पाणी कमी जास्त लागू शकतं. आता इथे जर पीठ कडक झालं असेल तर हे टेचून घेतलं तरी चालेल. आता हे पीठ माझं मऊच झालेलं आहे. सर्व पाणी मी ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. ज्या कपाने मी पाणी साखर घेतलेली होती त्याच कपाने मी पाणी घेतलेलं आहे.
आणि अशा पद्धतीने आपण गोळे करून घेऊयात. आणि हे मध्यम आकाराचेच आपण पोळ्या लाटून घेणार आहोत. जास्त जाडसुद्धा ठेवायचे नाहीत आणि जास्त पातळसुद्धा करायचे नाहीत. अशा पद्धतीने आपण मध्यम आकाराच्या पोळ्या लाटून घेणार आहोत. थोडंसं खाली पीठ टाकायचं आणि वरतून सुद्धा थोडंसं मैद्याचं पीठ टाकून घेऊयात, म्हणजे असं चिटकणार नाही पोळीपाटला.
आता पातळसर अशा पोळ्या लाटून घेऊयात. जास्त जाडसुद्धा ठेवायच्या नाहीत आणि पातळसुद्धा करायच्या नाहीत, नाहीतर पातळ केल्या तर मग शंकरपाळ्या कडक होतात आणि जाड ठेवल्या तर मऊ पडतात. अशा मध्यम आकाराच्या लाटून घेऊयात पोळ्या आणि साईडून ह्याचे कड कापून घेऊयात स्क्वेअर आकारामध्ये. छान छान अशा आपल्याला शंकरपाळ्या तयार करता येतात. अशा पद्धतीने मी कड ह्याचे कापून घेतलेले आहेत. तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा कापून घेऊ शकता, तुमच्याकडे साचा नसेल तर. भरपूर असे लेयर्स तयार होतात. अशा पद्धतीने शंकरपाळ्या नक्की करा, तुम्हाला देखील आवडतील. तोंडात टाकताच विरघळते आणि खायला सुद्धा छान लागते, खुसखुशीत सुद्धा लागते. जशी मार्केटमध्ये मिळते त्या पद्धतीनेच ही शंकरपाळी तयार होते. अशी मध्यम आकाराची पोळी लाटून घेऊयात. आता आपली पोळी लाटून झालेली आहे आणि याच्या स्क्वेअर आकारामध्ये कापून घेऊया, म्हणजे एकसारख्या अशा शंकरपाळ्या काप कापल्या जातात. सुरीच्या साहाय्याने आपण कापून घेऊयात. जशी मार्केटमध्ये मिळते त्या पद्धतीनेच आपण इथे शंकरपाळे तयार केलेले आहेत. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं थोडंसं तेल जास्त गरम करायचं नाही, थोडंसं गरम झालं तरी चालेल. त्यामध्ये शंकरपाळ्या आपण घालून घेणार आहोत आणि गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा, मिडियमसुद्धा ठेवायचा नाही, नाहीतर करपल्या जातात आणि आतून अशाच कच्च्या राहतात, वरतून फक्त करपल्या जातात. असे जाडसर ठेवायचे, जास्त जाडसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही. याचे छोटे छोटे असे स्क्वेअर काढून कापून घ्यायचे आणि आपली शंकरपाळी तयार होते. इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्येच सांगितलेलं आहे सर्व. अशा पद्धतीने करून पहा.
अशा पद्धतीने आपण सारखं हलवत राहणार आहोत. तर ह्याला ह्या तेलामध्ये टाकताच फिसकटला सुद्धा नाही आणि ह्याच्यामध्ये तेल सुद्धा राहिलेलं
असं स्क्वेअरच्या आकारामध्ये आपण कापून घेतलेलं आहे. इथे दुसरी पोळीसुद्धा मी लाटलेली आहे.
तर ह्या आपल्या पोळ्या लाटून घेतो आपण, तोपर्यंत मी तेल तापत ठेवलेलं आहे.
भाजलेलं आहे आणि आता आपण काढून
तेल जास्त तापवायचं नाही.
मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे याला.
थोडंसं गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शंकरपाळ्या का घालून घ्यायच्या आहेत आणि सारख्या हलवत राहायच्या, म्हणजे करपत नाही.
आपण काढून घेऊया. लेअर सुद्धा सुटलेले आहेत.
भाजायला वेळ लागतो, शंकरपाळ्या करायला वेळ लागत नाही.
आता प्लेटमध्ये काढून घेऊया.
छान अशा बिस्किटासारख्या झालेल्या आहेत आणि ह्याला पदर सुद्धा सुटलेले, लेअर सुद्धा सुटलेले आहे.
पण तयार होतात. एकसारख्या अशा कापून घेतलेल्या आहेत सुरीच्या सहाय्याने.
खूप छान अशा शंकरपाळ्या तयार होतात, मार्केटमध्ये मिळतात त्या पद्धतीने. तुम्ही बघताय किती छान असा कलर सुद्धा आलेला आहे आणि लेअर सुद्धा सुटलेले आहेत
अर्धा किलोमध्ये भरपूर अशा शंकरपाळ्या तयार होतात.
आणि एकदम असे खुसखुशीत आणि बिस्किटासारखे झालेले आहेत.
चहा सोबत सुद्धा खाऊ शकता.
या पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील आवडतील.
ते आपलं तेल थोडंसं गरम झालेलं आहे.